माझं नाव स्वप्नील ऋषिकांत शेटे. मी उगम हा जो फेस्टिवल आहे त्याचा क्रिएटिव्ह डायरेक्टर आहे. उगम हा फेस्टिवल बेसिकली असा फेस्टिवल आहे की ज्यामध्ये आपण आर्ट, कल्चर आणि लिटरेचर यांना एका व्यासपीठावरती आणतो आहे. आणि याची मुख्य जी संकल्पना होती ती दिगंत स्वराज फाउंडेशन याचे संस्थापक जे आहेत श्रद्धा शृंगारपुरे आणि राहुल तिवरेकर यांची. तर श्रद्धा आणि राहुल हे बरीच वर्ष झाले आदिवासी भागात म्हणजे जव्हार मोखाडा भागामध्ये काम करतात आहेत आदिवासींसोबत शेती आणि पाणी संदर्भात. तर त्यांचा ही संकल्पना होती की नेहमी असे जे फेस्टिवल्स होतात मोठमोठे, त्यामध्ये ग्रामीण भागाचा सहभाग खूप कमी असतो. तर आदिवासी लोक जे आहेत ती या भागात, या फेस्टिवलमध्ये किंवा या प्लॅटफॉर्मवरती कशी येऊ शकतील, हा आमचा सगळ्यांचा विषय होता. आणि त्यातनं मग हा फेस्टिवल आम्ही त्याचं कार्य म्हणजे त्याचा जो स्वरूप निर्माण केला, ज्यामध्ये आपण हे विविध जे लेखक आहेत, त्याचबरोबर विविध कलाकार आहेत जे सिनेसृष्टीत काम करतात आहेत, त्याबरोबरच आदिवासी भागातले जे कवी आहेत, फिल्म मेकर्स आहेत, अजून कथाकार आहेत, त्यांनासुद्धा आपण या प्लॅटफॉर्मवरती आणतो आहे आणि त्यातनं हा फेस्टिवल जो आहे तो घडणार. तर यामध्ये आपण लिटरेचरचे सेशन्स असणार वेगवेगळे, त्याचबरोबर काही गाण्यांचे, कवितांचे कार्यक्रम आहेत, त्याबरोबरच शास्त्रीय संगीत आहे, फिल्म स्क्रीनिंग्ज आहेत, वर्कशॉप्स आहेत ज्यामध्ये रायटिंग संदर्भात असतील, फिल्म मेकिंग संदर्भात असतील, असे बऱ्याच प्रकारचे वर्कशॉप्स त्यामध्ये आहेत. त्याबरोबर आपण एक सेशन, आपण जे एक व्हेन्यू जो आहे फ्रावशी ग्रुप, फ्रावशी अकॅडमी, तिथे फक्त लहान मुलांकरता डेडिकेट केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लहान मुलांकरता वेगवेगळे म्हणजे वर्कशॉप्स पण घेतो आहे, कार्यशाळासुद्धा घेतो आहे. त्याबरोबर लहान मुलांकरची पुस्तकांचं प्रदर्शनसुद्धा तिथे असणार आहे. त्याबरोबर लहान मुलांकरता नाटकं असणार आहेत, त्याबरोबर त्यांचे वेगवेगळे सेशन्स असणार आहेत. तर असं खूप वेगवेगळ्या स्तरावरती आपण या उगम फेस्टिवलला घडवतो आहे आणि त्यामध्ये सर्वांचा, नाशिककरांचा सहभाग असावा ही आमची अपेक्षा आहे. Thank you so much.
वस्तू घेऊन त्यातून तुम्ही एक कथा पण कशी बनवू शकता. तेच त्याच्या पुढे निवेदनाचं पण आपण वर हे लहान मुलांसाठी ठेवलेलं आहे स्पेशली, कारण एक स्टेज डेअरिंग लागतं आणि स्टेजवर कुठल्या पद्धतीने कुठल्या कार्यक्रम प्रयत्न करतोय याच्यातून. आणि आपल्याकडे नाटकाचे प्रयोग पण आहे. होय महाराज म्हणून हे चिकू पिकू एक ते त्यांचे पण खूप इंटरेस्टिंग कार्यक्रम असतात. तर त्यांचा आपण एक कार्यक्रम ठेवलाय याची.